जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण अद्रक असेल, हळद असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, हे जे पीक आहे तर पक्व होताना किंवा त्याच्यामध्ये जो तिखटपणा असेल, गोडी असेल, ती कशामुळे निर्माण होते आणि पक्व होण्यासाठी त्याला कोणत्या अन्नद्रव्यांची गरज असते आणि त्यामधील घटक हा कसा तयार होतो याविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, खूप काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की अद्रकमध्ये तिखटपणा असतो, हळदमध्ये औषधी गुणधर्म कशामुळे येतो, मिरचीमध्ये तिखटपणा येतो, ऊसामध्ये गोडवा येतो, जमीन तीच असती, पाणी तेच असतं आणि वाणानुसार वेगवेगळे आपल्याला तिखट गोडवा का मिळतो? तर शेतकरी बंधूंनो, अद्रकमध्ये Gingerol या घटकमुळं अद्रकमध्ये तिखटपणा येतो. त्याच ठिकाणी हळद जर असेल तर हळदीमध्ये पिवळेपणा आणि औषधी गुणधर्म हा त्या हळदमध्ये असलेल्या क्रुकुमिनमुळे येतो. तर त्याच ठिकाणी आपल्याला ऊसामध्ये क्रुकोजमुळं गोडवा येतो, कॅप्सेसिनमुळं मिरचीमध्ये तिखटपणा येतो. असा हा जो गुणधर्म त्याला आपण जैविक संयुग असं म्हणतो की तो जो घटक आहे तर तो हा वनस्पतीच्या वाणानुसारच त्यामध्ये निर्माण झालेला असतो. म्हणजेच काही शेतकऱ्यांना मिरची ही तिखट मिरची घ्यायची तर ते तेजापूरची निवड करतात, ज्यांना फिकी मिरची घ्यायची तर ते सितारा वगैरे या वाणाची निवड करतात. म्हणजे वाणानुसार त्यामध्ये जे काय कॅप्सेसिन असतं ते वाणानुसार त्यामध्ये ठरतं, पण त्याची गुणवत्ता, त्याचा रंग आणि त्याची चव वाढीलाही आपल्याला खूप काही दुसरे इतर नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तर यासाठी शेतकरी बंधूंनो, पाणी व्यवस्थापन असेल, इतर मूलद्रव्य असेल आणि जमिनीची निवड असेल, यामध्ये आपल्याला त्या संयुगासाठी खूप काही महत्त्वाची भूमिका त्यापासून निभावल्या जातात. तर अद्रक असेल, हळद असेल, सध्याच्या घडीला आपल्याला पक्व करण्यासाठी आणि त्यामधील जे अद्रकमध्ये Gingerol असेल किंवा हळदमध्ये Curcumin असेल, वाढीसाठी आपल्याला इतरही घटक खूप काही महत्त्वाचे आहे. कारण की जमिनीतील जैविकतासुद्धा त्या ठिकाणी खूप काही मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरते. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपल्याला काही त्यासाठी मुख्य काही घटक देणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला पक्व होताना पोटॅश असेल, सल्फर असेल, झिंक असेल आणि बोरॉन असेल, या घटकांची आपल्याला उपलब्ध पिकाला करून देणं खूप काही महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी आपल्याला आम्ही आज एक टेक्नोजेड नावाचं औषध आहे की जे आपल्याला जमिनीतील एन्झाईम सक्रिय करण्यासाठी, त्यामध्ये गुणवत्ता वाढण्यासाठी हे टेक्नोजेड याचा 4 kg थंडीच्या दिवसामध्ये याचा खूप काही फायदा पण होतो. कारण की थंडीमध्ये झाडाला जमिनीतील ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळं थंड वातावरणामुळे हीट देण्याचं सुद्धा सल्फर काम करतं. यासोबतच याच्यामध्ये झिंक आहे आणि सोबत तुम्हाला बोरॉन घ्यायचा आहे. सध्याच्या घडीला वातावरणानुसार थंडीमध्ये अन्नद्रव्य अपटॅक होत नाही, तर त्यासाठी याची आपल्याला एक